आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. मराठी माणसानं मराठी माणसासाठी सुरू केलेल्या शिवसेनेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. अनेक वर्ष मराठी माणसासाठी झगडणाऱ्या शिवसेनेला दोन वर्षापूर्वी पक्षफुटीला सामोरं जावं लागलं. पक्षात शिवसेनेतील पक्षफुटीनंतरची आता ही दुसरी वेळ आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे गट वेगवेगळे वर्धापन दिन साजरे करणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी हा षण्मुखानंद सभागृहात साजरा केला जाईल. वर्धापन दिनाला स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. तसंच ठाकरेंचे सर्व आमदार, खासदार, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील. लोकसभेमध्ये ठाकरे गटाला मोठं यश मिळाल्यानंतर आज उद्धव ठाकरे शिवसैनिकांना काय संदेश देणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. तर दुसरीकडे शिंदे गट वरळीच्या डोम इथे वर्धापन दिन साजरा करेल. संध्याकाळी सुमारे पाच वाजता वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात होईल. एकीकडे उद्धव ठाकरे हे संबोधित करणार आहेत सर्व शिवसैनिकांना, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा आजचा दिवस हा साजरा केला जाणार आहे वरळीमध्ये. मुंबईमध्ये धूमधडाक्यात आजचे हे दिवस साजरे होतील. शिवसेनेचा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे षण्मुखानंद या ठिकाणी संवाद साधतील, शिवसैनिकांशी बोलतील, तर दुसरीकडे स्वतः एकनाथ शिंदे हे वरळीतल्या डोम या ठिकाणी संवाद साधतील आणि सर्व शिवसैनिकांना संबोधित करतील. येत्या काळातल्या विधानसभा तसंच महानगरपालिका निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये उभारी भरण्याचं काम हे दोघे जण करताना पाहायला मिळतील. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलंच होतं, उद्धव ठाकरे यांनी जी पक्षाला मरगळ आलेली होती, कारण पक्ष फुटीचं गालबोट लागलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत ते नाराज होते आणि त्यांच्यामध्ये उभारी भरण्याचं काम त्यांनी केलं होतं. तर पाहतोय आपण दोन शिवसेना दोन वर्धापन दिन साजरे होतील. सदस्य नोंदणीचा आढावा घेतला जाईल. शिवदूताची नेमणूक केली जाणार आहे. वर्धापन दिनानिमित्त संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्री शिंदे हे संबोधित करणार आहेत. तर संध्याकाळी सात वाजता षण्मुखानंद सभागृहात मेळावा होणार आहे. प्राथमिक सदस्य नोंदणी मोहिमेची सुरुवात यावेळेला होईल, तर नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार देखील होणार आहे. उद्धव ठाकरे शिवसैनिकांना यावेळेला संबोधित करणार आहेत. आपण बघतोय की दोन वर्षात आपण बघतोय शिवसेनेमध्ये आमूलाग्र असे बदल झालेले आहेत. लोकसभेत मात्र यावेळेला आज दोन्हीकडनं चांगल्या पद्धतीनं यश हे ठाकरे गटानं मिळवलेलं पाहायला मिळालं आणि ठाकरे गटाच्या मतांच्या तुलनेत शिंदेंची मतांची टक्केवारी मात्र चांगली असलेली पाहायला मिळाली.